मान्सून संदर्भातली ही मोठी बातमी आणि आनंदाची बातमी. मान्सून आता केरळमध्ये दाखल झाल्या, हवामान विभागानं माहिती दिली आहे. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे, मान्सून केरळमध्ये दाखल झालाय. नैऋत्य मोसमी पावसानं केरळमध्ये आता प्रवेश केलाय आणि 10 जूनपर्यंत मान्सून Maharashtra मध्ये बरसणार असल्याची माहिती कळतीये. निश्चितच शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. सध्या राज्यभर दुष्काळाचं सावट आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये उन्हाच्या झळा ह्या तीव्र होत चाललेल्या आहेत आणि या पार्श्वभूमीवर ही मोठी बातमी येते. मान्सून आता केरळमध्ये दाखल झाला आहे, त्यामुळे 10 जूनपर्यंत मान्सूनचं Maharashtra त आगमन होईल. Maharashtra मध्ये 10 जूनपासून मान्सूनच्या पाऊसधारा बरसतील असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. पावसाची खबरबात आहे, मान्सून संदर्भातली आनंदाची बातमी आहे. केरळमध्ये आता मान्सून दाखल झालेला आहे आणि निश्चितच पुढच्या काही दिवसामध्ये Maharashtra त येईल. 10 जून अशी ही तारीख सांगण्यात येते. Maharashtra त मान्सूनचं आगमन होईल आणि शेतकरी बांधव मान्सूनच्या या पाऊसधारांकडे लक्ष ठेवून आहेत. सध्या राज्यात उष्णतेचा पारा वाढत चाललाय आणि त्यामुळे मान्सूनची सर्वजण प्रतीक्षा करतात. मान्सून 10 जूनला Maharashtra त येईल असा अंदाज आहे.